महायुती सरकारमधील नवीन मंत्र्यांचा शपथविधी आज पार पडला. संध्याकाळी चार वाजता नागपुरातील राजभवनावर हा शपथविधी झाला आहे. यावेळी नव्या मंत्र्यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पदाची शपथ दिली. यावेळी एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यात भाजपकडून एकोणीस, शिवसेना अकरा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नऊ आमदारांचा समावेश होता. तर तेहतीस जणांची कॅबिनेटपदी तर सहा जणांना राज्यमंत्री म्हणून संधी मिळाली आहे. यावेळी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा निवडून गेलेले शिवसेनेचे आमदार दादाजी भुसे यांनी कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली. यावेळी शपथविधी बघण्यासाठी व आमदार भुसे यांच्या यांना शुभेच्छा देण्यासाठी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दाभाडी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रमोद निकम, चिंचवाडचे सरपंच किरण पाटील, नीलकंठ निकम, गोकुळआबा शेवाळे, अविनाश निकम आदींनी या शपथविधी सोहळ्यात उपस्थित राहून दादाजी भुसे यांना शुभेच्छा दिल्या.
आज अ, नागपूरच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्या विस्तारामध्ये मालेगाव बाह्य मतदारसंघातनं पाच टर्म सलग अ, निवडून अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून येणारे आमचे नेते सन्माननीय दादासाहेबांना कॅबिनेट मंत्रिपदाचा जो बहुमान महायुती सरकारने दिला, त्यामुळे पहिले मालेगावच्या सगळ्या जनतेकडून मा आणि कसमादेच्या सगळ्या जनतेकडून आम्ही सगळेजण महायुतीचे आभार मानतो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे आम्ही सगळेजण आभार मानतो. आणि आम्हाला निश्चितच याची खात्री आहे की आमचे नेते, आमचे सन्माननीय नेते आदरणीय साहेब कसमादे नाही तर अख्खा उत्तर महाराष्ट्र नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात त्यांची एक वेगळी छबी जी निर्माण झाली आहे तिची पूर्णपणे ताकद लावून महाराष्ट्राच्या विकासात मालेगाव बाह्य मतदारसंघाचा फार मोठा वाटा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.